श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच देवधर्म या यूट्यूब चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वामी सेवा म्हणजे काय व स्वामी सेवा कशी करावी. चाल तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. मनाची सेवा, शुद्ध भाव ठेवणे. स्वामी सेवा सुरू होते मनापासून. अहंकार, राग, द्वेष, मत्सर कमी करण्याचा संकल्प करा. मी काही करत नाही, सर्व स्वामींच्या इच्छेने होते, हा भाव ठेवा. रोज किमान 5 मिनिटे शांत बसून म्हणावे, स्वामी समर्थ, माझ्या मनाला शुद्ध करा. कारण स्वामींना बाह्यविधीपेक्षा अंतःकरणातील भाव अधिक प्रिय आहे. 2. नित्य उपासना, घरातील स्वामी सेवा. रोजची साधी दिनचर्या. स्नान करून देव्हाऱ्यात दिवा लावा. स्वामींच्या प्रतिमेसमोर फुल अर्पण करा. किमान एकदा जप करा, श्री स्वामी समर्थ, 108 वेळा किंवा शक्य तितका. शेवटी प्रार्थना, स्वामी, माझ्या विचार, शब्द आणि कृतीतून तुमची सेवा घडो. ही सेवा नियमित केली तर मन स्थिर होते आणि जीवनात सकारात्मकता वाढते. 3. सेवा म्हणजे मदत, लोकांसाठी काहीतरी करणे. स्वामी सेवा म्हणजे केवळ देवासमोर बसणे नाही, तर मानवसेवा हीच स्वामी सेवा. गरजूला अन्न, पाणी, औषध देणे, आजारी माणसाची चौकशी करणे, निराश व्यक्तीला धीर देणे, प्राणी पक्ष्यांना अन्न पाणी ठेवणे. हे सर्व करताना मनात ठेवा, हा माझा नाही, स्वामींचा सेवाकार्य आहे. 4. वाणीची सेवा, बोलण्यात संयम. खोटे बोलू नका, अपशब्द, निंदा, तक्रार टाळा. शक्य तेव्हा सत्य, सौम्य आणि प्रेरणादायी शब्द वापरा. स्वामींची खरी पूजा म्हणजे वाणी शुद्ध ठेवणे. 5. कृतज्ञतेची सेवा, जे आहे त्यासाठी धन्यवाद. रोज रात्री झोपण्यापूर्वी म्हणावे, स्वामी, आज जे मिळाले त्यासाठी धन्यवाद, जे मिळाले नाही ते तुमच्या इच्छेने. कृतज्ञ मनात असलेला भक्त स्वामींना अत्यंत प्रिय असतो. 6. विशेष स्वामी सेवा, आठवड्यातून एकदा, गुरुवारी किंवा रविवारी स्वामी चरित्रातील एखादा अध्याय वाचा. नैवेद्य अर्पण करा. साधा साखर, भात, फळ, दूध. 11, 21 किंवा 108 वेळा जप. 7. स्वामी सेवा करताना टाळावयाच्या गोष्टी. दिखावा, गर्व, मी फार मोठी पूजा करतो, इतरांचा तिरस्कार, नियम तोडून पूजा करणे, केवळ अपेक्षा ठेवून सेवा करणे. स्वामी सेवा बरोबर समर्पण अधिक शुद्ध आचार अधिक प्रेमभाव. निष्कर्ष, स्वामी सेवा म्हणजे मन शुद्ध ठेवणे, रोज साधी उपासना, लोकांची, प्राण्यांची मदत, वाणी आणि कृतीतून धर्मपालन, कृतज्ञता आणि समर्पण.